ज्योतिषशास्त्रानुसार 29 मार्च 2025 रोजी 6 ग्रह एकत्र येणार आहेत मीन राशीमध्ये. हा योगायोग तब्बल 56 वर्षांनी घडत असल्याचं सांगितलं जात आहे आणि याच योगायोगाचा, दुर्मिळ योगाचा लाभ 3 राशींना होणार आहे. 3 राशींसाठी सोन्याचे दिवस येणार आहे. 3 राशींसाठी हे ग्रहमान लाभदायी आणि फलदायी ठरणार आहे. कोणत्या आहेत त्या 3 राशी, नक्की काय घडणार आहे त्यांच्या आयुष्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह गोचर करत असतात, या राशीतून त्या राशीत जात असतात, पण त्यांच्या याच गोचराने कधी कधी काही योगायोग जुळून येतात. असाच योगायोग 2025 मार्चमध्ये जुळून येणार आहे, तो म्हणजे मीन राशीमध्ये 6 ग्रह एकत्र येणार आहेत. राहू आणि शुक्र आधीपासूनच मीन राशीमध्ये स्थिर असणार आहेत. त्याचबरोबर बुधाचाही मीन राशीत फेब्रुवारीतच प्रवेश होणार आहे. सूर्याचा मीन राशीत 14 मार्चला प्रवेश होणार आहे. शनी ग्रह सुद्धा 29 मार्चला मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि अर्थात 28 मार्चला चंद्र सुद्धा मीन राशीत प्रवेश करेल. एकंदरीतच काय, 6 ग्रह मीन राशीमध्ये एकत्र येणार आहेत आणि मग जेव्हा जेव्हा असे दुर्मिळ योग जुळून येतात तेव्हा राशींवरती त्याचे चांगले वाईट परिणाम होतातच. आजच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत चांगला परिणाम कोणत्या कोणत्या राशींवर या ग्रहमानाचा होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मिथुन रास. या राशीच्या लोकांसाठी हे ग्रहमान फायदेशीर ठरू शकतं. नवीन वर्षात या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात भरपूर यश मिळवताना दिसतील. तुमच्या आयुष्यात अनेक आव्हानं सुद्धा येतील, पण तुम्ही त्यावर सहज मात करू शकाल. नोकरीमध्ये तुम्हाला अनेक नवीन संधी मिळू शकतात. तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येऊ शकतो. तुम्ही तुमच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, कारण तुमचं चांगलं कामच तुम्हाला यश मिळवून देणार आहे. दीर्घकाळापासून तुमच्या नातेसंबंधांमध्ये जर कटुपणा असेल तर तो सुद्धा कमी होऊ शकतो. व्यवसायात सुद्धा तुम्ही जे काही नियोजन केलेलं आहे, जी काही योजना व्यवसायासाठी 2025 साठी तयार केलेली आहे ती तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकते. एकंदरीतच काय, या 6 ग्रहांचं एकत्र येणं मिथुन राशीच्या लोकांसाठी लाभदायी फलदायी ठरणार आहे. त्यानंतर या ग्रहमानाचा लाभ होणारी दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना करिअर आणि बिझनेसमध्ये या ग्रहमानाचा लाभ पाहायला मिळेल. या राशीच्या लोकांमध्ये काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा त्यामुळे वाढेल. येणाऱ्या काळात तुम्ही तुमच्या करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेताना दिसाल. 2025 हे वर्ष तुम्हाला नोकरीत प्रमोशन किंवा पगारवाढ यासारख्या आनंददायी घटना देऊन जाऊ शकतं. व्यावसायिकांसाठी टफ स्पर्धा मात्र 2025 हे वर्ष घेऊन येईल, परंतु यामध्ये तुम्ही यश मिळवाल. तुम्हाला रोजच्या तणावातून आराम मिळू शकतो, आरोग्य चांगलं राहील आणि जर तुमचं परदेशात नोकरी करण्याचं स्वप्न असेल तर तुम्ही त्या दृष्टीने जोर लावून प्रयत्न करा, कारण ग्रहमान तरी तुम्हाला साथ देणार आहे, त्यामुळे तुमची स्वप्नपूर्ती होऊ शकते. आता वळूया पुढच्या राशीकडे, अर्थात वृषभ राशीकडे.
मीन राशीमध्ये जुळून आलेली ग्रहांची ही जुळवाजुळव वृषभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. या वर्षात या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये आणि बिझनेसमध्ये या ग्रहमानाचा लाभ होताना दिसेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांचे चांगले संबंध निर्माण होतील. प्रदीर्घ समस्या आता संपुष्टात येतील. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या अडचणीसुद्धा आता संपताना दिसतील. तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते सुद्धा तुम्हाला परत मिळतील. एकंदरीतच तुमची प्रलंबित कामं या ग्रहमानामुळे पूर्णत्वाकडे जाताना दिसतील. मित्रांनो, पण हा सगळा अनुभव तुम्हाला मार्चपासनं येईल, कारण मार्चपासनं हे ग्रहमान तयार होणार आहे. पण तुम्हाला एकंदरीतच 2025 हे वर्ष तुमच्या राशीसाठी कसं असणार आहे, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या किंवा आर्थिकदृष्ट्या? तुमचे लग्न जमण्याचे योग आहेत का? तुमच्या कुटुंबामध्ये कुठल्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत? आर्थिकदृष्ट्या काही लाभ होणार आहेत का? हे सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या lokmatbhakti चॅनलवर प्रत्येक राशीचं 2025चं rashi bhavishya आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ते व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये 2025 हे वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे याचा अंदाज तुम्हाला नक्कीच येईल. आणि हो, फक्त इतकंच नाही बरं का, तर त्या व्हिडिओमध्ये काही उपायसुद्धा सांगण्यात आलेले आहेत. 2025मध्ये ज्या काही अडचणी तुमच्या बाबतीत येऊ शकतात त्या अडचणींवर काय उपाय करायचे ते उपायसुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आले आहेत. ते उपाय आणि ते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरतील. कारण 2025मध्ये मार्चपासून जरी ग्रहमान तुमच्यासाठी चांगलं असलं तरी सगळे दिवस सारखे नसतात. ग्रह राशी परिवर्तन करत राहतात आणि त्या ग्रहांचे चांगले वाईट अनुभव येत राहतात. पण चांगले वाईट अनुभव जे काही येतात त्यावर उपायसुद्धा केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार बदलत्या ग्रहमानावर उपाय सांगण्यात येतात आणि ते उपाय केले असता त्या ग्रहांचे सकारात्मक परिणाम व्यक्तीला अनुभवायला येतात. म्हणून त्या व्हिडिओमध्ये उपायसुद्धा सांगण्यात आले आहेत, ते सुद्धा तुम्हाला मार्गदर्शक ठरतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.